नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि त्याचबरोबर अचूक प्रमाण वापरून आपण मसाला बनवला आहे चिवड्याचा, ज्यामुळे या चिवड्याची चव अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 4 चमचे धने घ्यायचे आहे, 4 चमचे जिरे घ्यायचे आहे आणि 2 चमचे बडीशोप घ्यायचे आहे. तर चमच्याचं प्रमाण म्हणाल तर पोह्यांच्या चमच्याने मी इथे हे सगळे जिन्नस मोजून घेतले आहे. 2 चमचे आमचूर पावडर घेतली आहे, 2 चमचे काळं मीठ आणि रेग्युलर जे मीठ आहे ना ते सुद्धा मी 2 चमचे घेतले आहे. आता मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात. लगेचच आपल्याला यामध्ये 8 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. 4 चमचे भरून आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही गरम मसाला या ठिकाणी घेऊ शकतात. 6 चमचे मी या ठिकाणी तिखट घेतलं आहे. तर या तिखटामध्ये बघा मी 4 चमचे रेग्युलर तिखट चवीचं तिखट घेतलं आहे आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट असं 6 चमचे तिखट घेतलं आहे. मिक्सरवर फिरवून हे आपलं मसाला रेडी झालेला आहे. आता आपण बघा 1 किलो या ठिकाणी भाजके पोहे घेतले आहे, ज्याला दगडी पोहे म्हटलं जातं किंवा दगडी मुरमुरेसुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. हे चाळणीने चाळून उन्हामध्ये मी थोडेसे सुकवून घेतले किंवा ऊन दाखवून घेतलेलं आहे या मुरमुऱ्यांना. आता चिवडा करताना तेलाचं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. तर भाजक्या पोह्यांच्या चिवड्यासाठी नेहमी तेल हे जास्तच वापरलं जातं. त्यासाठी मी इथे 2 कप तेल घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो साधारण हे तेल आहे. तर यामध्ये आता आपण 1.5 कप इतके शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर महत्त्वाची टीप म्हणजे या चिवड्याला तेलाचं प्रमाण कमी झालं तर हा चिवड्याचा जो मसाला आहे तो बऱ्याचदा तळाला खाली जाऊन बसतो, व्यवस्थित चिटकत नाही या भाजक्या पोह्यांना. किंवा मग आहे ना बऱ्याचदा तेल कमी झालं ना तर हा चिवडा खाल्ल्यानंतर आपला टाळू सोलला जातो, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे यासाठी. असे छान खरपूस होईपर्यंत आपण हे मीडियम फ्लेमवर शेंगदाणे तळून घेतलेले आहे. जसे शेंगदाणे तळले जातात ते असे फुलल्यासारखे दिसतात, तडतड असे छान उलून येतात बघा तुम्ही, आणि याच्यातून छान असा सुहाससुद्धा यायला लागतो. असे छान गोल्डन रंगावर तळले गेले की आपल्याला ते भाजक्या पोह्यांवर काढून घ्यायचे आहे. यानंतर मी 1.5 कप या ठिकाणी पंढरपुरी डाळ्या घेतल्या आहे. आता आपण यामध्ये जे काही सुके जिन्नस तळत आहोत ते थोडेफार कमी जास्त झाले ना तरी हरकत नाही. तर हे सुद्धा छान हलक्याशा सोनेरी रंगावर मी 2 बॅचेसमध्ये तळून घेतलेले आहे. तशा पंढरपुरी डाळ्या तळायला वेळ लागत नाही जास्त. आता या ठिकाणी मी एक मोठी खोबऱ्याची वाटी होती जिचे बारीक काप करून घेतले आहे. तर मी हे काप आहे ना जे आपण चिप्स करण्याचं यंत्र असतं ना त्याने हे बारीक काप करून घेतले. मस्त पातळ काप त्याच्यावर होतात, तुम्ही नक्की ट्राय करा.
आता हे सुद्धा मी असे सोनेरी रंगावर एकसारखे तळून घेतले आहे. खोबरं तळायला जास्त वेळ लागत नाही, सतत ढवळत ते सगळ्या साईडने छान गोल्डन रंगावर तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त रंग आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. त्यानंतर साधारण मी या ठिकाणी बघा 2 कप कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता छान खरपूस होईपर्यंत तळायचा आहे. जसा कढीपत्ता तळला जातो त्यातून असा छान सळसळ आवाज यायला लागतो. तर मीडियम फ्लेमवर मी कढीपत्तासुद्धा छान तळून घेतलेला आहे. आता आपण हा कढीपत्तासुद्धा काढून घेऊयात. हा मसाला वापरून एकदा तुम्ही हा चिवडा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता या ठिकाणी अर्धा कप मी मनुका घेतलेले आहे. या मनुकासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मनुका तळायला साधारण एखादा मिनिट लागतो, लगेचच या तळल्या जातात. अशा टम्म फुगून येतात आणि यांना असा गोल्डन रंग आला की लगेच काढून घ्यायच्या, नाही तर मग ह्या लवकर करपतात. हे बघा, इतपत ते आपण तळून घेतलेले आहे. आता या ठिकाणी साधारण मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्याही तळून घेतलेल्या आहे. किंवा मग तुम्ही असं करू शकता, जर तुम्हाला अशा हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील ना, तर तुम्ही आलं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरवर फिरवून त्याची पेस्ट या चिवड्यात टाकली तरीसुद्धा हा चिवडा खमंग लागतो. पण मी असे मिरचीचे तुकडे तळून घेतलेले आहे. चांगला पांढरा रंग आला की त्या काढून घ्यायच्या आहे. आता राहिलेलं तेल मी गाळून घेतलेलं आहे. याच तेलामध्ये आता आपल्याला फोडणी घालायची आहे. तर साधारण 2 गड्ड्या लसणाच्या मी निवडून घेतल्या होत्या आणि मिक्सरवर त्याची अशी सरभरीत पेस्ट केली आहे. ठेचून घेतलेला लसूण साधारण आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. लसूण चांगला गोल्डन रंगावर तळला गेला की गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग 2 चमचे हळद आणि साधारण पाऊण चमचा इतका हिंग घालायचा आहे आणि मग आपली ही फोडणी रेडी झाली आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहे. बघा, आपण तयार केलेला जो मसाला होता ना तो सगळा यामध्ये घालायचा आहे. तर 1 किलोच्या प्रमाणासाठी हा मसाला अतिशय योग्य आणि अचूक प्रमाण आहे. आणि तयार केलेली फोडणी घालायची. तर माझं ते भांडं थोडं छोटं पडत होतं, त्यामुळे मी दुसऱ्या मोठ्या एका टबामध्ये याला मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर लगेचच याचा तुम्ही बघू शकता रंगही छान आला आहे आणि जसा हा चिवडा दुसऱ्या दिवशी ना याचा रंग जास्त उठून येतो आणि छान मिक्स करायचा आहे हाताने दोघं. आणि थोडीशी चव घेऊन बघायची, थोडा गार झाला चिवडा की डब्यात भरायचा आहे. जर तुम्हाला थोडं साखर मीठ कमी वाटत असेल तर वरतून तुम्ही थोडं ते ॲड करू शकतात. तर तुम्हीसुद्धा असा चिवडा अवश्य करून बघा आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.